राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांच्या कार्यांवर व नेतृत्वावर विश्वास ठेवून आलापल्ली परिसरातील मद्दीगुडम, रामय्यापेठ, नागेपल्ली येथील युवक व युथ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षात प्रवेश केले. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर युवक व युथ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेतल्याने अहेरी विधानसभा निर्वाचन क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजून नवी उभारी येत असल्याचे संकेत दिसत आहे. युवकांनी शुक्रवार 19 जुलैला मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांच्या राजवाड्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षात प्रवेश घेतले. त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी पक्षाचा दुपट्टा गळ्यात घालून स्वागत केले आणि पुढील सामाजिक राजकीय कार्यासाठी व वाटचालीसाठी शुभेच्छा दिले. तेच मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी अहेरी नजीकच्या वडलापेठ येथे स्टील फॅक्टरीसाठी कंपनीला जागा उपलब्ध करून दिल्याने आणि एटापल्ली तालुक्यातील सुरजागड येथे मायनिंगसाठी व कोनसरी येथे कारखाना उभारणीसाठी पुढाकार घेतल्याने युथ व युवकांनी मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहण्याचे निश्चय केले असून त्यामुळेच युवकांचा ओढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आकर्षित होत आहे.